नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीमध्ये 14 लाख हेक्टर क्षेत्रफळाचं नुकसान झालं आहे. आजच्या मितीला आपण बघूया, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आजचा महत्त्वाच्या मार्केटमध्ये तुरीचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये तुरीला 7400 रुपये, तसेच हिंगणघाट असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून 60-65 रुपयापर्यंत जो बाजारभाव होता, आता 65 ते 75 रुपयापर्यंत टॉप क्वालिटी तुरीचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळते. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यातील आजचा तूर मार्केटचा सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवक याचा एकंदरीत विचार आपण करणार आहोत. चला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मार्केट रेट मलकापूर, अमरावती, त्याचबरोबर हिंगोली या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा आपण अपडेट घेतला असेल तर त्याच्या आधी आपण चॅनलला नवीन असा लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. हिंगणघाट मार्केट 843 क्विंटल आवक 6000 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 73 रुपयापर्यंत हिंगणघाट या शहरातील आजचा टॉप क्वालिटी तूर मार्केट रेट. आवक आहे 843 क्विंटल आवक. कारंजा मार्केट 830 क्विंटल आवक 6000 ते 7370 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 73.7 रुपये कारंजा या शहराचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. अमरावती मार्केट 1846 क्विंटल आवक 6200 ते 7250 रुपये अमरावती या ठिकाणचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आजचा तूर बाजार अमरावती या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मलकापूर मार्केट 780 क्विंटल आवक 6000 ते 7480 रुपये मलकापूर या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट 60 रुपये ते 74.8 रुपयापर्यंत मलकापूरचा आजचा टॉप क्वालिटी तूर मार्केट रेट आपल्याला पाहायला. अकोलामध्ये 850 क्विंटल अवकाली बाजारभाव जे आहे 6000 ते 7400 रुपये अकोला टॉप क्वालिटी आजचा तूर मार्केट रेट. अकोल्यामध्ये सुद्धा चांगला बाजारभाव तुरीला आपल्याला पाहायला मिळतो. तसेच वाशिममध्ये 856 क्विंटल अवकाली 6400 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर 64 ते 73 रुपयापर्यंत आजचा टॉप क्वालिटी तुरीचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सेलू मार्केट 6300, चांदूर बाजार 6900 रुपये, चांदूर रेल्वे 6700 रुपये, बाबुळगाव 7000, काटोल 6450, जालना 7000 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी यवतमाळ 6800, अंजनगाव सोजी 7000पर्यंत, मलकापूर 7400 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हिंगणघाट 7300, अकोलामध्ये सुद्धा 7300पर्यंत बाजारभाव आहे. वणी 6800 ते 6900 रुपयापर्यंत टॉप क्वालिटी तूर आजचा लेटेस्ट बाजारभाव. निफाड मार्केट 4000 ते 6000 रुपये, अचलपूर 7000, वरुड राजुरा 7100 रुपयापर्यंत बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे तुरीचे अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.